जागतिक योगा दिनानिमित्त योग गुरु डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांच्या मार्गदर्शनात वाटर योगा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसहा ते साडेसात दरम्यान धुळे शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथील जलतरण तलाव या ठिकाणी जागतिक योगा दिनानिमित्त वाटर योगाचे आयोजन करण्यात आले. यावेळेस योग गुरु वाटर योगाचे प्रणेते माननीय डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांच्या मार्गदर्शनात वाटर योगा या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला मुख्य प्रमुख अतिथी म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळेचे विकास नारवडे, जिल्हा शल्य चिकित्सक धुळे डॉक्टर दत्ता देगावकर, धुळे जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिडे, ज्येष्ठ उपाध्यक्ष महाराष्ट्र अग्रवाल समाज विनोदजी मित्तल, डॉक्टर रवींद्र सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे, दिनेश मुन्नासेठ गिंदोडिया, सागर आगाव, R N Sugandhi, H O Patil, Kailas Pasari आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या वाटर योगाचे आयोजन करण्यात आले. तर वाटर योगाची साधना ही दुर्धर व्याधीवरील उत्तम औषधी असल्याचा अनुभव आज वाटर योगाच्या साधनेत सहभाग घेतलेल्या सर्व लाभार्थींनी बोलून दाखविला. विश्व योगा दिवसाचे औचित्य साधून आज धुळे जिल्हा क्रीडा संकुल येथे सदर जलतरण तलाव या ठिकाणी डॉक्टर योग गुरु डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांच्या आधिपत्याखाली वाटर योगाचं आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षण सत्रात अडीच वर्षाच्या साधकांपासून तर पंच्याऐंशी वर्षाच्या साधकांनी सहभाग घेतला. सूर्यनमस्कार, पद्मासन, शीर्षासन, मकरासन, गरुडासन, हनुमान उडी आदींचे प्रात्यक्षिक योग साधकांनी या ठिकाणी करून दाखविले. तर सुरुवातीला वाटर योगा ग्रुपचे मार्गदर्शक महेश बाबा घुगे यांनी जागतिक योगाचे योगा दिनाचे निमित्त साधून वाटर योगा सत्र आयोजित करण्यात मागची पार्श्वभूमी सांगितली व शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीसाठी वाटर योगा अंगीकारण्याचे आवाहन यावेळेस केले. कुठल्याही व्याधीसाठी कुठला वाटर योगा करावा या संदर्भात या ठिकाणी योगगुरू डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी दिली. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी वाटर योगा ते सदस्य धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झाले होते.
किती वेळ ते राहू शकतात. पोहल्यानंतर दमलं ना माणूस, याच्यात राहिला तर एकदम थकवा निघून जातो, एकदम बेस्ट. आता बघा, ये thank you. Sugandhika गया खाली. हा, धनुरासन बघा. एक, दोन, तीन लात आहे ना. डावा पाय पुढे, उजवा पाय मागे, हात वर. मग उजवा पाय पुढे, डावा पाय मागे, हात वर, मागचा गुडघा खाली टेकण्याचा प्रयत्न. मग डावा घोटा धरायचा आहे, डावा घोटा, उजवा हात समोर. मग उजवा घोटा धरायचा आहे. मग डावा पंजा उजव्या गुडघ्यावर, एक पाद वृक्षासन. पृथ्वीवर जमत नाही, इथे जमेल एकदम छान. विठ्ठल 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 विठ्ठल. हात खाली, पाय खाली. मग उजवा पंजा डा- ते चालतात पण हा, हे पाटावर चालतात.
एक बजरंग उडी राहील शीर्षाचा विनायकराव पाटलांनी.
हा, चला प्रयत्न. मग डावा घोटा, हात वर, उजवा पंजा डाव्या गुडघ्यावर. हा, राऊंड. विठ्ठल विठ्ठल हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम. हात खाली, पाय खाली, दोन्ही हात. हा, मग आता डावा पंजा उजव्या गुडघ्यावर, उलटा फिरायचंय. उलटा. सगळे सगळे आसनं करतात पाण्यात. वा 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 वा.
एकदम बेस्ट. हात खाली, पाय खाली, दोन्ही हात वर, नमस्कार स्थितीमध्ये. आता पूर्ण सूर्यमंत्र म्हणूया. ओम राम ह्रीं ह्रूं, ओम राम ह्रीं ह्रूं, रैम रौम रहा, मित्र रवी, सूर्य भानु, खगपुष्ण, हिरण्यगर्भ, मारीचादित्य, सावित्रुआर्क, भास्करेभ्यो नमो नमः. एक, दोन, तीन. उजवा पाय पुढे, डावा पाय एकदम बेस्ट. राऊंड राऊंड राऊंड, एकदम बेस्ट. एक एक सूर्य नमस्कार, एक सूर्य नमस्कार करून थांबा. एक सूर्य नमस्कार करून दाखवूया.
एक दोन तीन दोन तीन सूर्यनमस्कार करा, म्हणजे आम्हाला व्हिडिओ शूट करता येईल.
हा हा येस, चला. हा, सुगंधी काका या इकडं. हरिओम. बघा बघा सर, शिंदे सर येतो, शिंदे सर पुढे. यांनी आहे ना शीर्षासन, शीर्षासन पाण्यातलं शीर्षासन. पाण्यात बॅलन्स खूप चांगला राहतो सर, कारण हायड्रोस्टॅटिक प्रेशर आहे सगळ्या बाजूने.
मग ते थोरात सरांनी कसं सांगितलं तुम्हाला?
एकदम बेस्ट, एकदम बेस्ट. विश्राम, विश्राम, रिलॅक्स.
हम्म.
डोळे बंद, डोळे बंद.
असंच केलं मी.
सूर्य नमस्कार, प्राणायाम, सूक्ष्म व्यायाम. याचा एक विशिष्ट परिणाम शरीरावर झालेला आहे, तो बघायचा आहे. हा, दोन मिनिटं आपण ध्यानाच्या आधी लाफ्टर योगा. हा हा हो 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 हा हा हो हो हा हा हा. आता बघा.
लस्सी बनवायची आता एकदम. प्रत्येक कणाकणांमध्ये आनंद, आनंद, आनंद. कुठलाही ताण नाही, तणाव नाही. ईश्वराचे आभार माना. इतकं छान असं शरीर दिलेलं आहे, छान असं मन, छान असं बुद्धी, छान मित्र परिवार, घर परिवार, छान असं वातावरण आपल्या नशिबी आहे. इतकं भरपूर पाणी आपल्या नशिबी आहे. असंच राहण्यासाठी बाजूला, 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 पुढे मागे, पुढे मागे, प्लीज. राईट लेफ्टला घ्यायचं, लेफ्ट राईटला, प्लीज. ताण, दाब आणि तणाव स्थिर व्हायला हवं इथे. रिलॅक्स. एक विशिष्ट परिणाम बीज मंत्राने त्या ठिकाणचे व्हायब्रेशन्स वाढतात, ब्लड सप्लाय वाढतो.
करत असतो. योगाचे जे काही आसनं आहेत, जे प्रकार आहेत, ते सर्व आपण पाण्यामध्ये करतो. भारतामध्ये सर्वात अगोदर ही संकल्पना आपण धुळ्यामध्ये राबवलेली आहे. गेल्या सात वर्षापासून आपण या वाटर योगाला लोकांच्या उपयोगी कसं करता येईल, पडता येईल या दृष्टीने प्रयत्नशील असतो. वाटर योगा याचा अर्थ पाण्यामध्ये सर्व प्रकारची आसनं करणं, म्हणजे शरीराच्या प्रत्येक अवयवाला आवश्यक असलेला व्यायाम यामुळे प्राप्त होत असतो. डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वैद्यकीय शास्त्रामध्ये ते तज्ज्ञ आहेत. या व्यायामामुळे कुठल्या अवयवाला कसला उपयोग, कसा उपयोग होऊ शकतो आणि पूर्वापार चालून आलेली परंपरा आपली, त्याच्यामध्ये मंत्र देखील आहेत. पाण्यामध्ये चालत असताना विठ्ठलाचा जप करणं म्हणजे भजन करणं नव्हे, तर विठ्ठल विठ्ठल ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला आपल्या हृदयावर जो ताण पडतो, जे फुफ्फुसावर ताण पडतो, तर फुफ्फुस आणि हृदय यांना त्याचा व्यायाम मिळत असतो.
आपण दिवसातून किमान चार पाच तास झोप घेतो, आवश्यक आहे माणसाला. पण आपलं शरीर ज्याच्यामुळे जिवंत राहतं ते फुफ्फुस किंवा हृदय हे कधीच झोपत नाही. ते जन्माला आल्यापासून तर आपण मरेपर्यंत चालू राहतं, पण त्याला देखील विश्रांती दिली गेली पाहिजे. म्हणून ब्रीदिंग हा जो प्रकार आहे, श्वास रोखणं आणि तो रोखायचा कसा, हे देखील आपण या वॉटर योगाच्या माध्यमातून शिकत असतो. मला सरांना सांगायला आनंद वाटेल की पाच वर्षाच्या लहान मुलापासून तर शहाऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध साधकापर्यंत या वॉटर योगाचा लाभ आपण या धुळे शहरामध्ये देत आहोत.
नमस्कार, हरिओम. मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ, देवपूर, धुळे, महाराष्ट्र, इंडिया. वाटर योगा ही कन्सेप्ट आपण भारतात आणि त्यात धुळ्यात सुरू केली कोविडच्या आधी. हां, कोविडच्या दोन वर्ष आधी म्हणजे दोन हजार सतरामध्ये आपण पहिला वाटर योगाचा क्लास घेतला, हां, जय हिंद टँकला. आणि त्यानंतर आपण स्टेडियमच्या टँकला, नंतर स्नेहनगर, ऑफिसर्स क्लब, सगळ्या टँक्सला आपण सात सात दिवसाचा उपक्रम केला. त्यात मॅक्झिमम लोकांना फायदा झाला. प्राणायाम आणि सूर्यनमस्कार जगात पहिल्यांदा आपण इथे सुरू केलं पाण्यातलं. आतापर्यंत जमिनीवर चालू होतं, पाण्यात आहे ना बाकीचे आसनं रेग्युलर करत होते वर्षानुवर्ष पूर्वीपासून, परंतु प्राणायाम आणि सूर्यनमस्कार आपण सुरू केला. याचा खूप लोकांना चांगला फायदा झाला. श्वसनक्रिया खूप लोकांची सुधारली. ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस, ॲलर्जिक रायनायटिस यासाठी, दम्यासाठी खूप चांगला फायदा झाला. आर्थरायटिससाठी खूप चांगला फायदा होतो. नी आर्थरायटिस, ज्यांना गुडघे बदलायची वेळ आली होती त्यांनी जर पाण्यात चालू ठेवलं, वाटर योगा सुरू ठेवलं, पाण्यात चालत राहिले तरी लोकांना दुखणं कमी व्हायला लागलं. दुखण्याच्या गोळ्या कमी झाल्या, कारण दुखण्याच्या गोळ्या जास्त घेतल्यामुळे किडनी खराब होते. समजा ऑपरेशनपर्यंत दुखण्याच्या गोळ्या जास्त घेत राहिले तरी त्रास होऊ शकतो. म्हणून आपण दुखण्याच्या गोळ्या कमी करता येतात त्याच्यात. It is a way best analgesic. रोज सकाळी नुसते चालले आणि पाण्यात उठबशा केल्या आणि वाटर योगा केला तर पाण्यात शंभर टक्के शंभर टक्के फरक पडतो. माझा पर्सनल अनुभव आहे. माझ्या ॲक्सिडेंटनंतर मला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं. उभं राहायला तर मला तीन मिनिटाच्या वर उभं राहता येत नव्हतं. तर त्या पाण्यामुळेच मी आता एकदम फर्स्ट क्लास आहे, विदाऊट एनी ऑपरेशन. म्हणजे ऑपरेशन कमी करता येतं, गोळ्या कमी करता येतात वाटर योगाने. सगळ्या सिनियर सिटी, आता इथं उभे असलेले बरेचसे सिनियर सिटीजन्स आहे. बघा, महेश बाबाजी घुगे शहात्तर वय आहे, ते बापू आहेत, हं, त्यांचं वय चौऱ्याहत्तर आहे. नंतर बघा दिनकर पाटील आहे, हां, सगळे सिनियर सिटीजन्स आहे. सगळ्यांना याचा खूप फायदा झाला, त्यामुळे सगळ्यांनी याचा फायदा करून घ्यावा. हरिओम. आणि आपली रेग्युलर बॅच आहे ना आपली सहा ते सात स्टेडियमला चालू असते, स्नेहनगरलाही सुरू असते, जैन टँकलाही रोटेशन्समध्ये आम्ही सुरू ठेवत असतो.
तर आज काय कार्यक्रम झालाय ते पण सांगा.
जागतिक योग दिनानिमित्त हा आपण नेहमी वीस तारखेला ठेवत असतो, पण माझ्या कॉन्फरन्समुळे आपण तो अठरा तारखेला ठेवला आहे. जागतिक योगा दिनानिमित्त हा आपला कार्यक्रम झाला आहे. आपल्याबरोबर सिव्हिल सर्जन साहेब बरोबर आहेत, डॉक्टर साहेब आहेत, महेश गुगेजी आहेत, मुन्नाजी गिंदोडिया, हा गोशाळा पालक आर एस एस शाखेचे पालक आहेत. नंतर सागर आगाव ज्यांनी आपल्याला ही आपल्याला टँक उपलब्ध केला त्याबद्दल त्यांचे आपण आभारी आहोत. आणि सगळे आमचे senior citizen S T Chaudhari sir माझे गुरु आहेत, एस टी चौधरी सर योग गुरु आहे, गेल्या अठ्ठावीस वर्षापासून योग करत आहेत. वॉटर योगा आपण इंट्रोड्यूस केला, त्यामुळे आता पाण्यातही ते चांगली आसनं करायला लागलेली आहेत. तरी आप सगळ्यांनी हे फॉलो करावं. हरिओम, thank you.